सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. panhala तालुक्यातील कोतोली इथल्या जनसेवा सहकारी पतसंस्थेची नववी वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच खेळीमेळीत संपन्न झाली. जनसेवा पतसंस्थेनं सभासदांना दहा टक्के लाभांश वाटपाची परंपरा यंदाही कायम राखली आहे. संस्थेची दहा कोटी ठेवीच्या दिशेनं वाटचाल सुरू आहे. सर्वसाधारण सभेत संस्थेच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. पारदर्शी व्यवहार आणि ग्राहकांचं हित जोपासणारी संस्था म्हणून panhala तालुक्यातील जनसेवा पतसंस्थेचा लौकिक आहे. स्थापनेपासून संस्थेनं ऑडिटमध्ये वर्ग अ कायम राखलाय. संस्थेला चालू आर्थिक वर्षात बारा लाखांचा नफा झालाय. Kolhapur आतील शाहूपुरी संस्थेची शाखा सुरू झाली आहे. दहा कोटीच्या ठेवींच्या दिशेनं संस्थेची वाटचाल चालू आहे. संस्थेची नववी वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच पार पडली. प्रमुख पाहुणे म्हणून देवाप्पा मस्कर आणि राजाराम भोसले उपस्थित होते. सभासदांच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी संस्था कार्यरत असून Kolhapur शाखेत अल्पावधीत एक कोटीच्या ठेवी जमा झाल्याची माहिती पतसंस्थेचे अध्यक्ष बाबासो साळोखे यांनी दिली. अध्यक्ष साळोखे यांचा सत्कार दीपक अंगठेकर यांच्या हस्ते करण्यात आला. तसंच मान्यवरांच्या हस्ते संस्था कर्मचाऱ्यांचा सत्कार झाला. संस्थेचे मुख्य व्यवस्थापक संदीप वरपे यांनी अहवाल वाचन केलं. कोतोली परिसरातील गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार झाला. यावेळी उपाध्यक्ष जालिंदर कांबळे, उत्तम लवटे, विलास पाटील, दगडू पाटील, संदीप मगदूम, अभिजित चौगुले, प्रवीण साळवी, धनश्री साळोखे, भारती अंगठेकर यांच्यासह सभासद उपस्थित होते.